नमस्कार, मी गणेश कडलग. आपले Maharashtra News Live 24, आवाज सर्वसामान्य माणसाचा मध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी.
नमस्कार, मी अमृत शिंदे, सहाय्यक वनसंरक्षक, वन विभाग जुन्नर. काल सायंकाळी साधारण 7:30-8 वाजता दरम्यान नियतक्षेत्र शिरोली हद्दीमध्ये वैभव रघुनाथ ढोंगे, राहणार वाशेरे, तालुका खेड, या इसमानं विनापाशी लाकूड, जळाऊ लाकूड घेऊन तो जात होता. त्याच्यामध्ये त्याचा तो टेम्पो क्रमांक MH 17 T 4244 हा त्याच्याच मालकीचा आहे, जो कडूस रस्ता ते नगरखेड राजगुरुनगर या रस्त्यानं तो वाहतूक करत होता. त्याबाबत वन विभाग, आमच्या वनपरिक्षेत्र कार्यालय खेड यांना गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार वनपरिक्षेत्र अधिकारी यश जाधव तसेच आमचा इथं परिमंडळ शिरोलीचा सर्व स्टाफ या सर्वांनी सदर वाहन थांबवलं. त्यांना अटकाव करून विचारणा केली असता त्याच्याकडं कोणत्याही प्रकारचा पास परवाना नव्हता वाहतुकीसाठी आवश्यक असणारा. त्याच्यावरती वनपरिमंडळ शिरोली राऊंड गुन्हा क्रमांक 3/2025 नोंद करण्यात आलेला आहे. सदर इस्माने वाहन किंवा जो जळाऊ लाकूड जे आहे ते कुठल्या भागातून आणलेलं आहे त्याबाबत त्याच्याकडे अधिकची चौकशी सुरू आहे, त्याचा तपास आम्ही करत आहोत. ह्या बिगरपाशी वाहतुकीकरिता भारतीय वन अधिनियम 1927 चे कलम 41(2)(b) तसंच कलम 42 आणि महाराष्ट्र वन नियमावली 2014 चे नियम 31 व 82 या कलमान्वये त्याच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याच्या सदर कायद्यामधील या कलमांच्या उल्लंघनाकरिता जास्तीत जास्त 2 वर्षापर्यंतची शिक्षा तसंच 5,000 रुपयापर्यंत दंडाची तरतूद करण्यात आलेली आहे. मी खेड तालुक्यातील सर्व शेतकरी तसंच व्यापारी असतील त्यांना मी आवाहन करू इच्छितो की आपल्याकडं वृक्षतोडीसाठी वृक्षतोड अधिनियम 1964 अस्तित्वामध्ये आहे. त्याकरिता ज्याही शेतकऱ्यांना आपल्याला आपल्या शेतातील झाडं तोडायची असतील त्यांनी रितसर परवानगी वनपरिक्षेत्र कार्यालय खेड यांच्या माध्यमातून घेणं आवश्यक आहे आणि ती परवानगी घेतल्यानंतर रितसर वाहतुकीसाठी त्यांना परमिशन घेणं आवश्यक देखील आहे. ती परमिशन घेऊनच त्यांनी वाहतूक करावी. यापुढे कोणत्याही प्रकारचं अवैध वाहतूक असेल, विनापरवाना वृक्षतोड असेल, त्यावरती वन विभाग जुन्नर अंतर्गत कडक कारवाई करण्यात येईल याची सर्वांनी नोंद घ्यावी.
सर, खेड तालुक्याच्या, खेड शहराच्या किंवा तालुक्याच्या हद्दीमध्ये चाकण MIDC मोठ्या प्रमाणात आहे. मग चाकण MIDCमध्ये अनेक कंपनी अशा आहेत की ती अवैध लाकूड घेतात, विकत घेतात आणि त्याच्यावर त्यांचा बॉयलर चालला जातो. पण त्या बॉयलरला शासकीय नियमाप्रमाणे किंवा प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अंतर्गत वेगळी पद्धती बॉयलर जाळण्यासाठी, परंतु सर्रास लाकडाचा वापर होतोय. इथून अनेक खेड तालुक्यातून अनेक काही वाहनं चोरून लुटून व्यवसाय करून त्या कंपनीला माल पोच करतात. याविषयी आपलं मत काय?
बघा, लाकूड हे वन विभागाअंतर्गत असणारे कुठलेही प्रजातीचे लाकूड, ज्या लाकडांना भारतीय वन अधिनियमच्या जे कलम 41(2)(b) जे आहे त्याच्या अंतर्गत ज्यांना परमिशनची आवश्यकता आहे, काही प्रजाती ह्या परमिशनमधून त्यांना सूट देण्यात आलेली आहे, परंतु ज्या झाडांच्या वाहतुकीसाठी, लाकडाच्या वाहतुकीसाठी परमिशनची आवश्यकता आहे, त्याला वाहतूक कुठं होती हे एखाद्या कमर्शियल एखाद्या MIDC मध्ये होत असेल जागेवरती कंपनीसाठी, शेतकऱ्यांकडे होत असेल, एखाद्या आरागिरणीवर होत असेल, तर सगळ्या ठिकाणी त्याला परमिशन घेणं हे बंधनकारक आहे.
बरोबर. बरोबर. हो.
त्या ज्या अशा एक ज्या कंपन्या असतील ज्यांच्याकडे असे अवैध साठे आढळून येतील त्यांच्यावर देखील नियमाप्रमाणे भारतीय वन अधिनियमांतर्गत उचित कारवाई करण्याचं वन विभागाचं नियोजन आहे.
चाकण MIDC ज्या कंपनीचा हा गैरवापर वाटला जातो याविषयी आपल्या विभागाने आतापर्यंत काही पाऊल उचललेत का, किंवा तुम्ही इथून पुढे भविष्यात अशा काही घटना आवर घालण्यासाठी काय कृती राबवणार?
आपल्याकडं MIDC एरियामध्ये ज्या कंपनीज आहेत, जर अजून तशी फील्ड लेवल कुठलीही इन्फॉर्मेशन आपल्यापर्यंत आलेली नाही की जर एखाद्या कंपनीला जर त्यांचा तो कंपनीचं उत्पादन तयार करण्यासाठी किंवा उत्पादनासाठी लाकडाची जर आवश्यकता असेल, मग ते जळाऊ लाकड असेल त्यांच्या बॉयलरसाठी लागणार किंवा आणि लाकडाची जर आवश्यकता लागत असेल तर त्यांना देखील ही परमिशन घेणं बंधनकारक आहे.
बरोबर.
तर त्यांनी ती परमिशन घेऊनच आपल्या त्या कंपनीमध्ये, कंपनीच्या आवारामध्ये लाकूड साठा करार करणं अपेक्षित आहे. आणि असे जर काही गोष्टी निदर्शनास येतील विभागाच्या तर त्यांच्यावर नक्कीच कारवाई करण्यात येईल.
धन्यवाद.